लाडक्या बहिणींना नमस्कार. आपण बघतो की लाडक्या बहिणी सध्या खूप निराश आहे, कारण की के वाय सीच्या गोंधळमुळे त्यांचा हप्ता पडलेला नाही. तर मी लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की तुम्ही निराश होऊ नका. आता सध्या मकर संक्रांती आली आहे आणि या मकर संक्रांतीचा संधी एक साधून तुम्ही छोटासा तुमचा बिझनेस एक स्टार्टअप करा. तुम्ही घरी बसून या लाडकी बहिणीपेक्षा जास्त पैसे कमवू शकतात. तर तुम्हाला एक सांगतो, जे लाडकी बहिणीचे पैसे आहे कायमस्वरूपी राहणार नाही. ही राजकारणाची खेळी आहे. हे हळूहळू हळूहळू हळू पूर्ण ही योजनाच बंद करणार आहे, पण त्याला थोडं हळूहळू हळू करणार आहे. हे तुम्हाला कायमस्वरूपी राहणार नाही. तर सध्या मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने तुम्ही छोटासा बिझनेस एक स्टार्टअप करा घरी. तुम्ही पंधराशे रुपये महिना नाही तर पंधराशे रुपये रोज कमवू शकता. फक्त आपली मेंटॅलिटीमध्ये तुम्ही सेटल करा की नाही मला आता बिझनेस करायचा. आता बिझनेस आयडिया काय असणार आहे? आता मकर संक्रांतीपासून जर आपण घेतलं की तिळगुळचे लाडू आहे, खूप मोठ्या प्रमाणात याला मागणी असते. तर आपण बघतो की तीळ सध्या एकशे चाळीस एकशे पन्नास होलसेल रेटमध्ये आहे. गूळ आहे साठ सत्तर पन्नास रुपये. तर आपण याची प्रोसेस करून जर लाडू बनवले आणि जर समजा बनवायला दोन दिवस लागतात, एक दिवस बनवायला दुसऱ्या दिवशी वाळायला, तर दोन दिवसात हा आपला स्टार्टअप प्रोग्राम सुरू होतो. आणि मार्केटमध्ये छोट्या छोट्या कॅरीबॅग भेटतात. तर एक कॅरीबॅगमध्ये पॅकिंग फक्त पॅकिंग करून जर विकलं साधं तरी देखील दुप्पट तिप्पट नफा या आपल्याला तिळगुळच्या लाडूमधून भेटतं. आपण काय काय विकू शकतो सध्या? वाण आहे, होलसेलच्या दुकानामध्ये वाण डझनवर भेटतात. ओके, एकदम स्वस्त पद्धतीत भेटतात. तर आपण हे देखील आता स्टार्टअप करू शकतो. आणखी एक आहे बॉक्स सेटअप असतं बघा वाणचं एक, मी आत्ता मार्केटमध्ये बघितलं तर त्याच्यामध्ये काय असतं की टिकलीचा डब्बा असतात, काही काजळचा डब्बा असतो, छोटासा कंगवा असतो. ते जर सिंगल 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 घेतले ना आपण, एक सत्तर ऐंशी रुपयाला भेटतं आणि ते त्याची प्राईस होती नाईंटी नाईन रुपीज. तर कशाची फक्त ते पॅकिंग करून विकलं होतं आणि त्याला थोडंसं एक पॅकिंगचं डिझाईन लावलं होतं. एक साधं उदाहरण सांगतो बिझनेस करण्यासाठी तुम्हाला, लोकं कसे करतात बघा. आपण जे कॅडबरीचं नाईंटी नाईनचं एक पॅक घेतो बघा, मोठा असतो एक फॅमिली पॅक कॅडबरीचा एक, तर ते आपण जर सिंगल सिंगल विकत घेतल्यानं जवळपास पन्नास पंचावन्न रुपयाला मिळतात. पण ते पूर्ण फक्त काय करतात, पॅक करून देतात आणि नव्याण्णव रुपये त्याची किंमत असते, नाईंटी नाईन. म्हणजे बघा ना, फक्त काय केलं त्याने पॅकिंग केलं आणि ही एक आयडिया असते सेलिंगची. तर भगिनी मंडळ तुम्हाला सांगतो, कोणत्याही कामाला लाजायचं नाही, कुठली लाज सोडून द्यायची आपली, बिलकुल. आपला आपण व्यवसाय करतोय ना, चुकीचं काम करत नाही. जोपर्यंत आपण व्यवसाय एखादा छोटा स्टार्टअप करत नाही तोपर्यंत आपल्याकडे पैसा येणार नाही. सगळ्यात जास्त जो पैसा कमावला जातो ना प्रामाणिकपणा, तो व्यवसायामधून. म्हणून तुम्ही महिलांना एक विनंती करतो की आता मकर संक्रांत महिलांचा सण आहे, या सणाच्या निमित्त तुम्ही व्यवसायामध्ये उतरा आणि कुणाचीही काळजी करायची नाही. हा का म्हणाल तो का म्हणाल, कुणालाही लाजायचं नाही. कुणी आपल्याला वेळेवर एक रुपया देत नाही, त्यामुळे आपण स्वबळावर आपलं उभं राहायचं, कुणालाही पर्वा करायची नाही. चार लोकं काय म्हणतील, हे लोकं काय म्हणतील, हाच मनामध्ये नेहमी महिलांच्या न्यूनगंड असतो. महिलांच्या मनामध्ये नेहमी विचार असतो की आपण असं करू तसं करू, पण हे जे असतात ना चार लोकं, हे नेहमी बोलतात नाही बोलतात तो गोष्ट वेगळी, पण आपण आपल्या मनामध्ये विचारून ठेवतो की नाही अरे हे लोकं काय म्हणतील, आपण असं केले तर ते हसतील. तर तुम्हाला एक छान संधी आहे, सध्या मकर संक्रांती आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुमचे पैसे आले नाही तर तुम्ही बिलकुल नाराज होऊ नका. हे पैसे कायमस्वरूपी नाहीत, हे सगळ्यांचे हळूहळू बंद होणार आहे, हे एक लक्षात राहू द्या. आणि तुम्ही आता सेटअप करू शकता. हळदी कुंकूचं पण बघितलं तुम्ही, एक ते पंचपाळ्या असतो फक्त हळदी आणि कुंकूचं मेल फिमेल टाईप. तर त्याच्यामध्ये ते डझन ग्रॉसवर होते बघा, तीन साडेतीन रुपयाला एक भेटतं प्लास्टिकचं. त्याच्यामध्ये काय होतं, फक्त हळदी आणि कुंकू टाकलेलं होते आणि त्याची किंमत होती एकवीस रुपये. म्हणजे तीन रुपयाचा बॉक्स, दोन तीन रुपयाची हळद, दोन तीन रुपयाचं कुंकू, असे एकूण दहा बारा रुपये होतात आणि एकवीस रुपये ते पॅकिंगमध्ये. तर तुम्ही छोट्या छोट्या आयडिया करून असे तुमच्या पद्धतीने जे तुम्हाला आयडिया येतील त्या पद्धतीने तुम्ही आता बिझनेस करून खूप सारा पैसा कमवू शकतात. जर तुम्हाला तुम्ही सिटीमध्ये राहत असाल, जर प्रत्येकामध्ये एक कौशल्य असतं, कोणाकडे बोलण्याचं असतं, कम्युनिकेशन स्किल असतं, कोणाकडे सेलिंगचं असतं, कुणाला स्वयंपाक छान येतो. जर तुम्हाला स्वयंपाक छान येत असेल आणि तुम्ही सिटीच्या आसपास राहत असाल तर झोमॅटो झोमॅटो आहे, स्विगी आहे, याला तुम्ही अटॅच करा. त्यांना देखील तुम्ही घरून त्यांना तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकतो. जर एखाद्याला स्वयंपाक छान येत असेल, स्विगी आणि झोमॅटोसोबत अटॅच केलं तर दहा पंधरा वीस मिनिटांनी ते घ्यायला येतात, तर त्याच्यामध्ये देखील छान मार्जिन आहे. कोणी केक बनवू शकतो, म्हणजे कोणी काही बनवू शकतो, फक्त आपलं कौशल्य तुम्ही ओळखा. ह्या पंधराशे रुपयेसाठी म्हणजे खूप नाराज होऊ नका किंवा खूप ॲग्रेसिव्ह होऊ नका, कारण की हे सरकार आहे, हे राजकारण असंच चालू असणार आहे, हे कायमस्वरूपी कोणतीही गोष्ट आपल्याला भेटणार नाही. आता अर्ध्या महिलांची बंद आहे आणि ज्या महिलांना भेटले आहे तुम्ही असं गैरसमज करू नका की आपल्याला आयुष्य भेटणार आहे. खूप दिवस नाही, बघा तुम्ही खूप दिवस भेटणार नाही. याला राजकारण म्हणतात, हे फक्त संधी साधू असतं. त्यामुळे सांगतो, तुम्ही एक छोटंसं आपलं स्टार्टअप करा आणि जर तुमच्या डोक्यामध्ये काही आयडिया असेल तर तुम्ही नेमकं विचारा की मला हे करायचं आहे, कसं करू, मला जेवढं माहीत आहे मी तुम्हाला नक्की आयडिया देईल. तर तुमच्या मनातला जो न्यूनगंड आहे, मला हे करायचं आहे, माझी ही इच्छा आहे, ते इच्छा आहे, पण मला असं वाटतं तसं वाटतं, हे काय बोलतील ते काय बोलतील, मी सुरू करत नाही, असं जर कुणाच्या मनामध्ये असेल तर नक्की कमेंटमध्ये टाका, तुमचं मन मोकळं करा, आपण त्याला सोल्युशन इथे बघूया. तर एवढंच सांगायचं आहे की आता स महिलांचा जो सण आहे हा सण एक छान मुहूर्त आहे, तुम्ही आतापासूनच वाण तयार करा. सिटीमध्ये खूप स्वस्त भेटतं, आपण जेव्हा वाण घेतो ना त्याच्यापेक्षा पन्नास टक्के मार्जिन या वाणामध्ये असतं. तर मला माहीत आहे, मी मार्केट बघितलेलं आहे, त्याच्यामुळे सांगू शकतो. जे मार्केटमध्ये आम्ही गेलो होतो, जे महिला पीस असतात साडीवरचे, तर ते पीस देखील खूप सेलिंग होतात, ते देखील तुम्ही विकू शकता. म्हणजे दहा एक एक दोन दोन डझन खूप म्हणजे खूप स्वस्त भेटतात तुम्हाला मार्केटमध्ये. बघा आपल्या जवळचा जो सिटी मार्केट आहे तिथे होलसेल मार्केट शोधा, विचारा, आणि या होलसेल मार्केटमध्ये खूप सारा तुम्हाला माल मिळणार आहे. जो कटलरीचे दुकान आहे त्या कटलरीच्या होलसेल कटलरीच्या दुकानामध्ये गेला जवळपास तुम्हाला नव्वद टक्के ते सगळं कटलरीचं म्हणजे जे वाणाला लागणारं सामान एकदम होलसेल रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
तर असं सांगायचं, तुम्ही तुमच्या ध्येयाकडे म्हणजे बघा सध्या, कारण की व्यवसायामध्ये खूप मोठा पैसा आहे. फक्त आपण डिसिजन घ्यायला पाहिजे. जे लोक मोठे होतात ते फक्त व्यवसाय म्हणजे प्रामाणिकपणे मोठे होतात, ते फक्त व्यवसायामधून होतात. मग बाकीचे पैसे राजकारणी पण मोठे होतात, पण ते कोणते पैसे नाही होतात आपल्याला पण माहिती आहे, तुम्हाला पण, त्यांना पण, सगळ्यांना माहिती आहे. तर हेच सांगायचं होतं मला, सुरुवात करायला पाहिजे. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाका. धन्यवाद.